कोणाकडून आता ते त्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही त्यांना वारंवार मला वाटतं मागच्याही काळामध्ये फोन यायचे दाऊच्या धमक्या यायचे असं ते म्हणत आहेत मला काही त्या बाबतीमध्ये माहीत नाही मला वाटतं ते ज्या बाबतीत सगळं कारण ते मोठे नेते आहेत त्यामुळे धमके त्यांना मोठ्या देतील त्यामुळे मला त्या बाबतीमध्ये काही अधिक सांगता येणार नाही पोलिस यंत्रणा मला वाटतं त्यांनी तक्रार केली असेल तर ते तपास करतील सुरक्षा यंत्रणेत वाढ केली जाणार आहे का त्यांची आता मी गृहमंत्री नाही राज्याचा त्यामुळे मी हे सांगू शकत नाही की त्यांच्या सुरक्षेत वाढ होईल का नाही फोन कर कुठून आले काय आले कोणी केले आता दाऊद भाईंचं दा दाऊद आणि त्याच्या कोण सगळ्या भाई मंडळीचं यांचं काय मला वाटतं कुठे की संबंधित तर मला काही दिसत नाही पण असे कसे काय फोन येतात मला हे कळतं कुठून आला आफ्रिकून आला का अमेरिका आणि युपी नाही मला वाटतं पोलिस यंत्रणा या बाबतीत अधिक सांगू शकेल ते तपास करतील मग त्यामुळे ते भाजपात आले म्हणून काही दाऊद इब्राहिम त्यांना दम भरेल किंवा कोणी भाई लोक त्यांना दम भरतील अशी तर काही परिस्थिती नाही आहे नाही तर अनेक लोक आलेत त्यांनाही दम भरला असता त्यांनी मला असं काही वाटत नाही पण आता काय आता फार चौकशीचा भाग तो सखोल चौकशी करावी लागेल ला सगळ्या विषयाची किंवा नेमकं काय या भाई लोकांचं आणि आमच्या खडसे साहेबांचं काय वैमनस्य आहे का काय त्यांना कशासाठी धमकी दिली हे सखोल चौकशी करावी लागेल नाही मी नाही करत ते साहेबांनीच करावी नाहीतर अजून त्यातून काहीतरी वेगळ्या अर्थ काढतील त्यामुळे त्यांनीच मागणी करावी त्यांनीच पत्र द्यावं गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या डायरेक्ट वरती